बाई, एवढं ऊन झालंय मरणाचं, काम नाही धंदे नाही. काय करत बाई?
काय ग बाई काजल?
काय लय निवांत बसल्या.
अगं बसले बाई, आज काही काम नव्हतं काय नव्हतं.
हा
मग म्हणलं चार दिवसानं तरी काढायचं, दोन दिवसानं तरी काढायचं. मग हा लसूण काढला आणि जोड्या काहीच नाही बाई, मला तर आज काहीच काम नव्हतं.
हाय का नाही काही कामाची लिंक?
हे बाई मी बारीक बारीकच तरी काढून झाली, काय करू.
त्या मुकरदमनीला फोन केला होता आज सकाळी. तिला म्हणलं बाई हाय का नाही काही कामाचं नियोजन, तर ती म्हणती नाही बाई म्हणे, त्या तिकडल्या बाया बोलावल्या तिने कुठल्या मांजरगावच्या का कुठल्या.
हम्म. हम्म. बाहेरच्या बाया बोलावल्या आपण.
हा हे तुम्ही लय रोज घेताय म्हणे, बरे आहे म्हणे मामा बाहेरच्या बायाच बरे आहे म्हणे.
हम्म. मग त्यांना कमी रोजात आणला काही नाही.
हा
बरे आण ना बाई म्हणा. आणि जेव्हा त्या जेव्हा त्या बाया येणार नाही ना तेव्हा आपणच सांगायचं आता ह्या रोजापेक्षा आमचा शंभर न वाढला.
पण मग अगं आपलं हा का अगं पण मग आता आपल्या कामाच्या हाल राहिले ना.
हा काय कामाचे हाल आहे त्याच्यामध्ये एवढं.
आता तो तरी बरं आहे बाई, तू घरचं करू राहिली, पण मी तर मला घरचंही नाही दारचंही नाही. आता तुला तर माहिती आहे मग असंच वावर याच्यात पडेल ते वसाट
अगं मी तुला म्हणणार होते ये आजच्या दिवस मला लसूण काढू लागायला, पण नंतर मी म्हणले बाई एवढा एवढा लसूण मला एकटीला चुटकीला पुरायचं नाही, मग काल हिला बोलवायचं, म्हणून मी नाही बोलावलं, दुसरं काही नाही बाई.
बोलवायचं ना. हं. हा ना ग, मला कामाची लय वनवन झाली बाई. यात तो बेवडा गांडीचा तो इकडे तिकडे हिंड राहिला. हा हा नवरा.
कोण बाई? ते तर लईच पियत आहे ना.
हा ना, नुसतं पिऊन इकडे तिकडे उताना पडत, बाया पाहत बाया ठेवीत. हा त्याला घरात संसाराची काहीच गरज नाही.
आणि त्याला काय ग बाई, एवढी सोन्यासारखी बाई असताना, बायको असताना याला काय करायचं ग?
नाही ना बाई, आता कसं आहे त्याच्या माय बापाचं ऐकतो ना तो, लई लईच आत्ती झाला आता त्याच.
मग माय बाप काय शिक
म्हणे तिच्या संग कायला असं करीतो कायला तसं, माहीत चूक झाली गोड चूक, आणि मी आले याच्या मागं पळून.
ए, मी काय आपल्याला आहे ना बा बायचं हलवाय. हा हा, आज लय मोठी तारीख आहे.
हलवायचं. हा.
ये, भेटेल. हा.
डोक्याला ताण बाई.
ए, तुम्ही मोकळा आहे का आज?
हा
तुम्ही मोकळा आहे का आज?
हा मोकळ्याचे
मोकळे, हा मोकळ्याच बसेल ना.
हा, पण रात्रीच्याला
मोकळ्याचे
रात्री, हा रात्री
रात्री चालायचं
हा
रात्रीच्याला काय काय
हलवायला
रात्रीचं बरं का,
हे बाई म्हणजे
रात्रीचा, हा रात्रीच
रात्री.
रात्रीच हलवायचं. हा
आम्ही ना दिवसाच्या कामाला जातो, हे रात्रीचे हलवा हलवीचे काम आम्ही बापजन्मी केले नाही कधी.
अहो आता काय सांगा तुम्हाला माक हे बघा, ती राधी होती ऐका, चंपी होती का रे बा, पण त्या चंपीचं काय झालं, ते तिच्या स्नायूला आहे ना आजच धक्का सहन नाही होत.
हा हा हम्म हलू हलू
हा ते थकली ती. मग म्हटलं चला आता दुसऱ्या पाहू, मग आता काय करणार आहे, तिला नवटरच माणसाचं काम आहे का जमदार
म्हणजे एवढं कातून बिडायला लागत हलवायला,
मग
अन्न सारखं. हा
आता दुखून जाते
बरं एका हाताला कळ लागली ना दुसऱ्या हातानं बिलगायचे लगेच,
तर दुसऱ्या हाताने बिलगायचं. हा
पण हलवीतच राहायचं
हलवीत राहायचे
हा हा
रातभर.
रातभर.
हा मग
काय बाई.
बाई काय अवघड आहे बाई हे काम, आपल्याच्याने नाही जमणार बाई.
हा पण नाही मला हजार हजार रुपये रोज देईल तुम्हाला, हजार हजार रुपये रात्र देईल तुम्हाला हलवायचं.
हजार रुपये रोज आहे ना. हजार हजार रुपये रात्र आहे.
दुसऱ्याला बाराशे बाराशे रोज चालू आहे ना, तुम्ही आम्हाला हजार देऊ राहिले.
हा रात्र. ए तू का अजून आली कोणा काय? हा
तू क- कधी आली होती हलवायला ही?
आम्ही आलो नाही, कानाने ऐकतो ना आम्ही.
हा, का नाही ऐकत?
हा
पण मग
बाय सांग
ए बाय काही नाही, हलवायचं झालं ना बरं वाटलं तर एका तास झोपा.
हा
अरे वा.
आणि परत उठले हलवा.
परत परत उठलं हलवायचं.
हा.
नाही बाई, काय गं बाई मग? हं?
बाय
थोडा टप्पा देऊ एक तासभर.
हा हा
बाय काजल, तुला जायचं तर जाय बाई, पण
हो.
आणि तुला काय
मा
नाही बाई, मला एकटीला ब्या वाटत बाई, मी नाही जाणार.
आणि तुला काय होईल? अगं चाल.
बाई तुम्ही म्हणशाल तुम्ही नुसता हा हलवायचा रोज देशाल आणि तुम्ही कार्यक्रम करून मोकळे वाशाल.
नाही ना पाय कस काय आता? अरे आता काय सांग तुला, इतका घाम निघतोय का रे बा?
हा.
इतका घाम निघतोय तुला सांगतो.
मला नाही काढायचं बाई गांभी
नाही नाही.
नाही तू नको काढू पायात, आता आमचाच घाम निघतोय.
एवढं.
पण तुमच्या
मग तुम्ही एवढं हलवायला का लावी त्या बायांना अडीचे दीड पैसे देऊन
हा आम्हीच काढू काढू जाम होतोय.
हम्म. खरं ते होत.
खरं बरं नाही तुमच्या आम्ही काढायला आणि तुम्ही फक्त हलवायला.
काढू काढू. हम्म. म्हणजे आम्ही हालू हालू तुमचं काढून द्यायचं.
अगं आम्हीच काढून देणार आणि तुम्ही फक्त आलीत राहायचं.
हा मग तुम्ही त्याच्या काही बाटल्या बिटल्या बरी त्या काय का तो?
म्हणजे काय होते माहिती का गजाबा, तू ना लय पुढचं बोलते काय, तुला काम भेटत नाही, काम करीत राह. तुला सांगतोय एक दिवस तू घरी बसणार नाही का रे बा?
हा हा.
सारखा हलवायला येशील तू.
अहो हलवायला येऊ आम्ही ते नाही म्हणती, पण मग तुम्ही ते काढी त्याचं करत्या काय?
बरं दिवसभर मोकळे ना.
कुठं काय
आम्ही हलवलं का तुम्ही काढी द्या बरोबर.
हा.
मग ते काढल्यावर तुम्ही काय करता त्याचं काही बॅग बाटलीत पॅकिंग करते का काही?
नाही हो, अहो लोक लय ना भरपूर
मग का आला
काढल्या ना हलवल्या लोक लोक तुटून पडत या.
म्हणजे त्याला त्याला एवढे गिराईक आहे
हा
ते असे झाले भाई, यांचे कमरा ढिल्ले झाले फार.
हम्म.
हा येतानीच उठावानी उठ झालंय.
बाया रोजाने न्यायच्या, मी तेच म्हणते बाया रोजाने न्यायच्या,
अहो मग रात्र रात्रभर जागावं लागत आम्हाला.
हा ये बाय एक झोप होईल नाही.
हा. ये
रातभर करीतो का?
आणि मग
मला डो- डो- डुकले यायला.
बायांना हजार हजार बाराशे बाराशे रुपये अडीचशे दीडी पैसे द्यायच्या रोज, आणि कुशल त्यांना रातभर हलवायला लावी त्या.
हा.
मग ते सारखंच काढायचंय सारखंच काढायचंय म्हणले हो.
अगं पण हा किती म्हातारा झालाय ना फार.
नाही नाही नाही, म- आता द्या बा काम आहे आम्हाला.
हे बाय ना फार बोळक झाले हे बाय.
हा
हे बघा आमच्या कसं आहे, आमच्याकडे लोक येतात का रे बा?
हा.
मग आम्ही कसं तुमच्या आलो तसे लोक आमच्या येतात ना.
हा
हम्म.
आणि तुम्ही का काय हालू हालू आणि काढू काढू ते नेटले होते काय फार, यांचे बी दात गेले हे बाय.
हा.
हा.
अहो आता त्याचा काय समज आहे?
अहो मग काही पाय बी घसरून कमराला जीव नसल राहायला पडले असतील.
नाही, एकदा मी जर एकदा खुर्चीवर जर बसलो खुर्चीवर एकदा काढायला सुरुवात केली का बस काय बा.
हम्म हम्म.
हा, तुम्ही नुसतं हलवायचं इकडे
म्हणजे तुम्ही खुर्चीवर बसणार आणि आम्ही हलवणार.
तुम्ही फक्त आलेत राहायचं.
ये नाही
पार कमराला कळ लागल ना वाकून वाकून डोक्यात.
मग तुम्ही लावले ना हलवा ना.
यायचे कपडे.
लावणार
मग लावणार राहून राहून
मग काही बसले ना हलवा.
बसला बसल्या बसल्या जमल ना.
बसले ना हलवायचं त्याला काय.
अगं पण यायचे कपडे नसते तेलकट दिसू राहिले, तेल लावून लावून हे करते काय नाही.
अगं मग आता ते उडणारच ना
उडणार बाय.
अंगाव.
पण ते एवढं अंगा उडूच तर तुम्ही काल बायांना हलवायला लावित. पण तू यांच्या जीवाचे हाल करते आणि बायांच्या जीवाचे हाल करते बाई.
कोण? अहो तिला बायाच. अगं गजराबाई, तिला बायाचीच गरज आहे.
बरं तुम्ही दोघी चला आजच्या रात्रभर.
हा.
का बरं बाप्याच्या हाताने हलवल्यावर नाही पडत
नाही ना, मग त्याचे गोळे तयार होते गोळे.
गोळे?
हा
बाय काय तमाशा आहे का हा?
हा. ओतला का खाली त्याला काय हलवायचं.
हम्म.
हा म्हणजे का
म्हणजे खाली वाचल्यावर मग हलवायचंय, तसं नाही हलवायचं ना?
हा तुला काय वाटलं? नाही तसं कस काय, मग ते गोळे गोळे राहतात ते.
हम्म.
बाया.
मग ते का काही तुम्ही खाली वाचल्यावर मग ते आम्ही हलवायचं, मग त्याचा काय काय घाट घ्यायचा काय कुरडा यांचा?
अहो, काय हे बाई. ते सांग रे इथले.
हो मी सांगू राहिलो काहीच नाही,
अरे बाई रे भो जमत येत नाही खेळ.
फक्त तुम्ही हलवायचं काम करा, बाकीचे काहीच पंचायती करू नका.
ये रे तुमच्या काही ना बरं का, ये रे तुमच्या काही ना माणसं म्हणजे यायचा कटाळा करते.
हा
बाय मी काय चुकीचं बोलू राहिले का काजल?
बरोबर.
पहिले म्हणे हलवायचं, मी म्हणले ठीक आहे हलू.
हा हा
नंतर म्हणत्या आम्ही काढू.
हम्म.
बर मग आता यांनी काढल्यावर हे काय बाटल्या बरी त्या का काही चुकलं का मावालं?
नाही
ते झालं. आता काय म्हणतो आम्ही काढल्यावर तुम्ही हलवायचं, मग का काही तर पटापटा हलवायचं ते काढल्यावर त्याचे गोळे वात्या म्हणे.
गोळे होते, गोळे होते.
मग आता हलवायचंय पटापटा म्हणल्यावर यांना काय कुरडा यांचा घाट घ्यायचाय का ते काल काढल्यावर?
बरं तुम्ही आता एक रात्रभर चला, अनुभव घ्या, अनुभव घ्या यांचा.
हा एकदा पाहून घ्या, एकदा पाहून घ्या आणि तुम्हाला कसं हलवायचं ते दाखवून देतो.
हा तुम्ही आहे ना दररोज माणसाला आम्हाला काम आहे का, आम्हाला येऊ द्यात माणसं.
हा आम्हाला येऊ द्या, दुसरा बाया भरूच नका.
हा हा
येऊ द्या
हा माहिती
बाय.
वाघ आले का काय तर
अगं डोकंच काम करीना.
तुमच्या एकदा हात तुमच्या एकदा हाताला सवय जर झाली ना तर तुम्ही घरी थांबणार नाही.
हा
हा
हलवीतच राहतील.
सारखे सारखे तुम्ही माहिती बाबराव बाय तर का दुसऱ्या बाया भरल्या.
हम्म.
हा आम्हा दोघे सोडून.
काय ग काजल काय मत तो आवाला?
काय नाही मग आता त्याला घाट जरी घ्यायचा असला तर घेऊन द्यावा घाट, आपल्याला कुठं काम येतं.
ए बाय पण मग ते तुम्ही म्हणशाल वैस गाळ करून द्या, वैस गाळ नाही करणार.
अरे याच्या काच.
तुम्ही काढलं का आम्ही फक्त हलवू, एवढं हलवायचं काम करू बाय.
हा बस बस बस.
पण तुम्ही काढल्यावरच हलवू.
हा हा
तुम्ही म्हणशाल का हलवा काढायच्या अगोदर हलवा, मी नाही हलवणार बाय, माय पहिलेच हात गेले कामातून.
मग तो तोही दुखत आहे का?
मग घरी एकपट हलवायचं आणि तुमचं घरी तुमच्याकडे यायचं.
बरं हा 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 चांगला आहे ना अजून हात.
हा बी पार मानावर ना उतरून ठेवली.
काय
मग
त्याचं नीट हलवलं नव्हतं तिनं.
काय नाही हळू पाया खाली हात.
हम्म. हा झाला का तू?
हा हा या हाताला कळ लागली का लगेच या हाताने धरायचं.
काजल बायांना काम करता काम मिळाना, आपल्याला चालून संधी आली बाई.
हम्म, जाऊ पण विचार तर खरं नेमकं कसं हलवायचं.
काय हलवायचं?
काय नेमकं काय कसं काय हलवायचं आम्हाला ते हलवून दाखवा बाई.
काय गजराबाई तुम्ही रेसा लहान पूर्वाने करू राहिले.
ते अगं काय रस्त्यावर हालून दाखवीन का?
शहाणी सोडती बाई ना तू अगं.
हम्म?
रस्त्यावर हालून दाखवीन का आता?
तुम्ही एक काम करा, त्या ट्रॅक्टरच्या आडुशाला जा आणि आम्हाला हलवून दाखवा बरं.
गजराबाई येडपणा करू नको. हा तुका लहान पोर आहे काय आता?
आता मग आता ती काजल म्हणती आम्हाला हलवून दाखवा, मग तुम्ही एक काम करा त्या ट्रॉलीच्या आडुशाला जा.
बरे बा तुम्हाला तसं मी हलवून नाही दाखवील, पण तिला आल्याशिवाय नाही.
हं.
मग एकदा तुमच्या हातात दांडा दिला का तुम्ही नुसतं हलवायचं.
काय रे बा तुम्ही हालीतच राहायचं मग सारखं.
दांडा
मग
काय सगळं?
इतक्या टाइम नुसते हलवायची बोली होती, आता लगेच हातात दांडा दे सुटले. बाई तुमचं काय म्हणणं आहे ना ते आम्हाला इकडं मोकळं सांगा तर आम्ही कामाला येऊ, नाही तुमच्या आडीच्या दीडी किंमत आमच्या काही कामाची नाही.
बरे बाय गजराबाई.
एक तर मी रात्रीचे कामच घेते नाही,
ए सांग रे बाबूराव पा.
ए गजराबाई सोपं आहे, काही लय अवघड काम नाही जरा. तू ये ना लय याच्यात नको प्याचात पडू जरा. बरं तू हलवायला तयार आहे ना?
मी आता हलवायला तयार झाले होते.
ए तू काय
मी तयार आहे, पण तुम्ही दांडा काय देऊ राहिले?
मग आता ह्यो लगेच म्हणतो दांडा बी दे, दांडा घे.
ए बरोबर त्याचं काय चुकले मग?
आता काय सांगायचं
काय चुकले मग? मग तुम्हाला हातात धरून हलवावं लागणार आहे ना.
मग?
मी नाही धरणार बाई, मरू दे.
हा ते
मला माच नवऱ्याचा कटाळा आलाय महामुरण बस ते बी तुमचं बी हातात धरून हालीत, मला नाही जमणार, मला नाही जमणार बाई.
त्याचा कर जाळ तिकडे तो नवऱ्याचा. पैसे कामाचे मग फुकट आहे का?
हम्म मा नवराच मला म- बेदाम मारील बाई. पैसे जर त्याला सांगितले आणि मी जर म्हणले त्या बाबूरावचं कांगण्याचा हलवायला गेले होते तर तो म्हणशील इड तो हातांवर रगत पिती होती, मी हलव म्हणले हो.
हा.
मला जमणार नाही बाई, मार खायचे काम नका लावू घरामध्ये तुम्ही.
बरं बघ तू ये एक रात्रभर ये,
हा
नाही नका तुम्ही पहिले
तुला दाखवून देतो. ऐक तुला दाखवून देतो. तुला एकदा सवय जर झाली ना तू घरीच राहू शकत नाही.
हम्म. तुम्ही आम्हाला पहिलं सांगा बाई, मोकळं
कसं हलवायचं काय
बरं जागेवर बसून हलवायचं.
टाकू
बरं बसते बसते हलवा.
हा बसल्या बसल्या.
आणि
पण ते सांगा तर खरी कसं हलवायचं.
आणि तुम्ही उभे राहशाल का?
कोण नाही मी खुर्ची बसेल राहील.
तुम्ही कसं ग मग? हं?
तू पाय बाई तुला जायचं तर मी नाही जा, मानावरा मला लय मारेल.
अगं गजराबाई एवढं नको आड्या गोड्या घेऊ, लय सोपं आहे बरं, लय सोपं आहे.
लय सोपं सोपं काम आहे.
या आता कळाले की या बदलायचं फक्त.
हा
हा
मला मायनावऱ्याचं जीवावर येतं तर मानावरा त्याच्या त्याच्या हाताने हालितो. तुम्ही ये धंदेच करीत नाही बाई, मला नाही जमणार.
अगं गजराबाई काय हलवायचं तुला सांगू का?
हम्म. हम्म.
अगं बुंदी हलवायची ग, आम्ही आचार्याचं काम करतो ना मी.
आचारी आहे आम्ही
हा
मग तुम्ही अगोदरच बोलायचं ना असं, मग येऊ आम्ही कामाला.
फक्त.
आम्हाला काय कामाला सराटाच पडला इकडं, काम भेटाना धंदा भेटाना.
बरं तुला चांगलं माहिती बुंदी हलवायला बाय लागायचं का नाही?
हा
बरं आचार्य असं खुर्ची बसून बुंदी काढायचं काम करतो का नाही?
हा हा
बरोबर. मग भरली पाटी का ओतली पात्रे आणून मग तुम्ही लगेच हलवायचं.
बरं जा मग, जाऊ द्या मग, जा तुम्ही, आम्ही येतो संध्याकाळी.
येतो संध्याकाळी.
पळीचं मग आता त्याचं काय चुकलं? दांडा धरून पळीचा दांडा राहतोय, ओलातीन राहते, नुसतं हलवायचंय तुम्हाला.
हम्म.
या हाताने कळलं की या हाताने घ्यायचं.
मग आता हल येऊ आम्ही, येऊ येऊ बाई.
हा नाही नाही लगेच निघा, लग
मी तर किती गप्पा गप्पा हलवील मग.
हम्म
लगेच निघा, लगेच लगेच जायचं आपल्याला.
चला चला चल बाई मग काय.
चला भाऊ
हा
ही रिक्षा उभी रस्त्यावर.
ते म्हणजे काय रिक्षा उभी माहिती का? I, I, I.
मग आधीच असं बोलले असं एवढा टाइमपास केला झाला असता.
मग हा कुशाल म्हणतो दांडा.
अरे बा आता आहे ना बंद नाही व्हायचं बरं का.
हम्म.
नाही नाही
माकडे तारखा येत राहते.
नाही, मला प्रॅक्टिस आहे त्याची.
हा चला
हलवायची का?
दोन महिने काम आहे तुम्हाला, रात्रीच बस.
हा.
हा.
चाल बाई, काम मिळाली काम.